पुण्यापासून अगदी जवळच्या अंतरावरती असलेल्या जेजुरी या पवित्र तीर्थक्षेत्राजवळ अडीच गुंठ्याचा प्लॉट एकदम हायवेपासून जवळच्या अंतरावरती विकण्यासाठी आलेला आहे. या प्लॉटवरून डायरेक्ट तुम्हाला जेजुरीच्या खंडेरायाच्या पवित्र मंदिराचं दर्शन या प्लॉटवरून तुम्हाला होतं. मित्रांनो, हा जो हायवे आहे तो जेजुरी ते बारामती हायवे आहे. या प्लॉटवरून डायरेक्ट तुम्हाला श्री जेजुरीच्या खंडेरायांच्या पवित्र मंदिराचं दर्शन होतं, गडाचं दर्शन होतं. त्याचबरोबर जेजुरीमधली डेव्हलपमेंट तुम्ही पाहताल तर फार मोठ्या प्रमाणात जेजुरी डेव्हलप होत चाललेली आहे. जेजुरीमध्ये नगरपालिका असून प्राईम लोकेशनला आजचा प्लॉट विकण्यासाठी आलेला आहे. या जेजुरीपर्यंत तुम्हाला पी एम टी बसची सुद्धा सुविधा आहे पुण्यामधून डायरेक्ट. आणि याच हायवेपासून सरळ थोडंसं पुढं आल्यानंतर आतमध्ये हा जो रस्ता जातो त्याच रस्त्याला आतमध्ये गेल्यानंतर उजव्या हाताला हा प्लॉट आहे. तर मित्रांनो, हायवे एवढ्या जवळच्या अंतरावरती आहे, कनेक्टिव्हिटी एवढी चांगली आहे आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे श्री पवित्र तीर्थक्षेत्र असलेल्या श्री जेजुरीच्या खंडेरायांच्या सानिध्यात जवळ हा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळतोय. तर या ठिकाणी या प्लॉटची जी कॉस्ट आहे ती सात लाख रुपये प्रति गुंठा या हिशोबाने तुम्हाला मिळणार आहे. अडीच गुंठ्याचा हा प्लॉट आहे. मित्रांनो, तुमचं जर गाव जेजुरी असेल किंवा जेजुरीच्या आसपास असेल किंवा तुम्हाला श्री खंडेरायांचं कुलदैवत असेल, तुमच्या घरी ते कुलदैवत असेल, तर त्या हिशोबाने तुम्हाला ही प्रॉपर्टी जवळच्या अंतरावरती ठरणार आहे. तर चांगली प्रॉपर्टी चांगल्या लोकेशनला मिळते. या ठिकाणी डायरेक्ट ओनरचा नंबर मी दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क करू शकता. किंमत फक्त सात लाख रुपये आहे, त्यात प्राइस निगोशिएबल आहे. दीड गुंठे डाव्या हाताला आणि एक गुंठा उजव्या हाताला या ठिकाणी असा प्लॉट तुम्हाला आहे. म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूने प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळतील. अडीच गुंठ्याचा प्लॉट असून डायरेक्ट प्लॉटवरून हायवे दिसतोय. डायरेक्ट प्लॉटवरून जेजुरीच्या खंडेरायांच्या पवित्र गडाचं, पवित्र मंदिराचं दर्शन या ठिकाणी तुम्हाला होतंय. तर एवढ्या चांगल्या लोकेशनला प्रॉपर्टी मिळते, सोडू नका, व्हिजिट करा, प्रॉपर्टीचे मालक व्हा आणि या प्रॉपर्टीचे संपूर्ण पेपर व्यवस्थितपणे चेक करून घ्या. सर्व काय व्यवस्थित असेल तुम्हाला आवडील डील तुमच्या प्रतीने करून घ्या. जेजुरीच्या खंडेरायाच्या मंदिराचं डायरेक्ट प्लॉटवरून दर्शन तुम्हाला होतंय, आणखी काय पाहिजे? तर या ठिकाणी अडीच गुंठ्याचा प्लॉट मिळतोय, सोडू नका, व्हिजिट करा, प्रॉपर्टीचा मालक व्हा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.